श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असतं आणि या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना केल्याने केली जाते. संकष्टी चतुर्थीचं व्रत करणाऱ्या व्यक्तींच्या मनातील सर्व मनोकामना बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाही. तर त्याचबरोबर खास करून मुलांसाठी आपण या दिवशी जी काही सेवा उपाय करू शकतो तर तर असाच एक उपाय म्हणजे एक नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय का कसा करायचा, कोणी करायचा, कधी करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पांना बुद्धिदाता आणि मंगलदाता असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या मुलां मुलांसाठी आपल्याला खास संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान आटोपून काय स्नान करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि देवघरातील गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे, त्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि या मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याचा, पंचामृताचा किंवा कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः तर हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर ही गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, आपल्या जागेवरती ठेवायची, आपल्याला त्यांच्या जागेवरती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर छोटासा चौरंग असेल त्या चौरंगावरती देखील तुम्ही ठेवू शकता किंवा देवघरामध्ये ठेवली तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर एखादं जास्वंदीचं फूल लाल रंगाचं ते देखील अर्पण करायचं आहे. सोबतच दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. इतर दे देवी देवतांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, ती करून घ्यायची आहे. त्याच बरोबर बाप्पांची आरती देखील आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रथम आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला एक जे नारळ आहे तो जो जो नारळ आहे तर तो आपल्या मुलांच्या कल्याणासाठी एका ठिकाणी ठेवायचा आहे. शक्यतो आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे, परंतु जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर आपण घरी सुद्धा हा उपाय करू शकता. परंतु आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आता मंदिरामध्ये आपण जाऊन हा उपाय करायचा आहे तर हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात आणि मुलं स्वतः देखील करू शकतात. बऱ्याच वेळा मुलांची स्मरणशक्ती कमजोर झालेली असते, वाचलेलं जे अभ्यास केलेला असतो, वाचलेलं असतं त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. लहान जी मुले आहेत, मुलं मुली आहेत तर ती खूप हट्टीपणा, चिडचिडपणा करतात. काही केल्या कुणाचं ऐकत नाही. मुलांना वाईट सवयी लागलेल्या आहेत, व्यसनांच्या आहारी गेलेले असतील किंवा कितीही वाचलेलं लिहिलेलं त्यांच्या लक्षात राहत नाही. ऐन परि ऐन वेळेला परीक्षेच्या वेळेमध्ये त्यांना ते केलेला अभ्यास आठवत नाही, अभ्यासामध्ये मार्क्स मिळत नाही, परीक्षेमध्ये मार्क्स मिळत नाही नसतील. मुले बाहेरगावी नोकरीच्या शोधात आहेत परंतु मनासारखी एखादी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु नोकरीमध्ये यश मिळत नाही, प्रमोशन होत नाही, मनासारखा पगार मिळत नाही, तर अशा कोणत्याही इच्छेसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. मुले सतत आजारी पडणं पडत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्या इतर काही इच्छा आकांक्षा असतील, म्हणजे आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील किंवा घरामध्ये सतत क कलह, किरकिर, भांडण, वाद, तंटे असतील तर यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. ना नारळ हा नवीनच घ्यायचा आहे. नारळ नारळाला कुठेही तडा गेलेला नसावा, व्यवस्थित अखंड आणि सोललेला नारळ आपलं नारळ आपल्याला घ्यायचा नाही. एक लाल रंगाचं कॉटनचं आपल्याला कोरं कापड घ्यायचं आहे. तो नारळ गुंडाळ गुंडाळता येईल एवढा आपल्याला कापड लागणार आहे. तर कापड सुद्धा नवीनच असावं. कापड किंवा वापरलेला वापरलेला नारळ आपल्याला उपायासाठी चुकूनही घ्यायचा नाही. यानंतर एकवीस दुर्वा ची जुडी आपल्याला घ्यायची आहे. एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. सोबतच मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणून आपल्याला घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. जातानाच आपल्याला एक कणकेचा दिवा घे सोबत घेऊन जायचा आहे. हा कणकेचा दिवा करायला काही जास्त जर वेळ नसेल तुम्हाला तर मातीचा दिवा पण ती देखील तुम्ही घेऊ शकता, परंतु शक्यतो कणकेचा दिवा तुम्ही नेण्याचा प्रयत्न करा किंवा न नसेलच तर मातीचा दिवा आपल्याला वापरायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर मंदिरामध्ये आपल्याला सर्वप्रथम हा दिवा लावायचा आहे. दिवा ठेवताना त्याखाली थोडासा आपल्याला अखंड अक्षदांचा ठेवून त्याचं आसन द्यायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर बघा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना अक्षदा अर्पण करायचे आहे, जा लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, सोबतच दुर्वा अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण जो न नारळ घेतलेला आहे तर तो नारळ आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि आपल्याला दोन्ही हातामध्ये तो ना नारळ जो आहे तर तो घ्यायचा आणि यानंतर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करायचा आहे, म्हणायचा आहे. एक वेळा गणेश स्तोत्र जे आहे तर ते देखील आपल्याला पठण करायचं आहे आणि हा नारळ जो आहे तर तो त्या कापडा कापडामध्ये गुंडाळून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनामध्ये जी कोणती अ, अमुक नावाची म्हणजे जी कोणती सम समस्या आहे तर ती माझ्या मुलांची स्मरणशक्ती सुधारू द्या किंवा माझ्या मुलांची शैक्षणिक प्रगती होऊ द्या, त्याला नोकरी मिळू द्या, त्या त्याचं नोकरीमध्ये प्रमोशन होऊ द्या. मुलांच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल ती तुम्हाला किंवा काही दुःख असेल तर ते तुम्हाला बाप्पांना मनोभावे सांगायचं आहे आणि आपली ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे प्रकारे लाल कपड्यामध्ये हा नारळ गुंडाळून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि मंदिरातून घरी येताना इतरांनी वाहिलेले किंवा वाहि आपण वाहिलेले जे तांदूळ आहेत तर त्यातील काही तांदूळ आपल्याला घरी आणायचे आहे आणि ते लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा त्या आपण ज्या ठिकाणी आपले पैसे, दागिने किंवा मौल्यवान वस्तू ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला ते ठेवायचे आहे. त्याचसोबत आपण दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा मंदिरातून घरी आणू शकता आणि त्या देखील स तुम्ही लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या देखील नष्ट हो व्हायला मदत होते आणि आपली परिस्थिती ही हळूहळू सुधारत जाते. तर अशा हा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे, कारण ही चतुर्थी संकष्टी चतुर्थी आपली वर्षातील पहिली चतुर्थी आहे. त्यामुळे मनोभावे बाप्पांना ही आपल्याला सेवा करायची आहे बाप्पांची आणि जी काय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे, बाप्पांना सांगायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.